Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बहुतेक वेळा नाश्त्यासाठी कोणतीही पूर्वतयारी न करता इन्स्टंट असं आपल्याला काहीतरी बनवायचं असतं. मग त्यावेळी आपण डाळ किंवा इतर कोणतीही पूर्वतयारी केलेली नसते, डाळ वगैरे भिजवलेली नसते. मग त्यावेळी इन्स्टंट असं काय बनवायचं असा प्रश्न आपल्यासमोर पडतो. मग त्यावेळी आपण रव्याचे कुरकुरीत इन्स्टंट मेदुवडे बनवू शकतो. तर हे मेदुवडे मस्त क्रिस्पी आणि तितकेच चवदार कसे बनवायचे हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे जे मेदुवडे आहे ते बनवण्यासाठी मी एक कप पाणी या इथे उकळण्यासाठी ठेवणार आहे आणि पाण्याला थोडीशी उकळी आली की त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल आपल्याला ॲड करायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तुपाचाही वापर करू शकता. ज्या कपने आपण पाणी घेतलेलं आहे सेम त्याच कपाने या इथे मी रवा ॲड केलेला आहे. या इथे रवा तुम्ही लहान किंवा मोठा कसाही वापरू शकता. तर रव्यामध्ये गाठी गुटळ्या होऊ नयेत यासाठी आपल्याला सर्व व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप वेळ जास्त न शिजवता फक्त पाण्यामध्ये व्यवस्थित असा रवा मिक्स झाला की वाफ लागण्यासाठी आपल्याला असंच झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आपला रवा वाफ घेत आहे तोपर्यंत आपण या इथे चटणी बनवूयात. तर चटणीसाठी या इथं मी खोबरं, शेंगदाणे, आलं आणि मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व जर जिन्नस आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर या इथे सुरुवातीला खोबरं आणि मी शेंगदाण्यांचा चुरा घेतलेला आहे, सोबतच आलं, मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर या इथे आपलं ही जी चटणी आहे ती मी अशा पद्धतीने वाटून घेतलेली आहे. तर त्यानंतर याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर ॲड करणार आहोत. तर त्यानंतर तेल गरम करून घेतलं, तेलामध्ये मोहरी, जिरे यांचा खमंग असा तडका आपल्या या चटणीवरती द्यायचा आहे. जितका तडका खमंग असेल तितकी आपली चटणी व्यवस्थित चवदार अशी लागणार आहे. तडका ॲड करून झाल्यानंतर आपल्याला सर्व जो तडका आहे तो चटणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. या इथे आपली मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर आपली जी वड्यांची प्रोसेस आहे ती आपण करूयात. तर या इथे आपण जे मिश्रण म्हणजे जो रवा वाफण्यासाठी ठेवला होता तो व्यवस्थित असा वाफलला गेला आहे. आता आपण रव्यासाठीचं जे आपलं कणिक आहे वड्यासाठीचं ते या इथे आपण मळून घेऊयात. तर सुरुवातीला रवा मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतला. त्यानंतर मध्यम आकाराचे दोन बटाटे मी उकडून घेतले होते. उकडलेला बटाटा मी अशा पद्धतीने खिसणीने स्मॅश करून यामध्ये मिक्स करणार आहे. तर बटाट्याच्या गाठी किंवा गुटळ्या मोठ्या फोडी राहू नयेत यासाठी आपल्याला खिसणीने तो बटाटा खिसून घ्यायचा आहे. शक्यतो बटाटा हा व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, तो कच्चा वगैरे राहिला तर आपले वडे जास्त तेल पिऊ शकतात, म्हणून बटाटा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. आणि मेन म्हणजे यामध्ये शिजलेलाच बटाटा ॲड करा, कच्चा बटाटा ॲड करू नका, कारण कच्चा बटाटा जास्त तेल पिऊ शकतो. तर दोन मध्यम आकाराचे बटाटे मी अशा पद्धतीने किसून यामध्ये ॲड केलेले आहेत. बटाटा ॲड करून झाल्यानंतर यामध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही या इथे तांदळाचं पीठही नक्कीच वापरू शकता, पण कॉर्नफ्लॉवरमुळे आपले जे वडे आहेत त्यांना थोडासा क्रंच येतो, आपले वडे व्यवस्थित कुरकुरीत होतात, म्हणून या इथे मी कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे आणि चवीनुसार आपल्याला परत थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि हाताने व्यवस्थित असं बटाटा आणि आपला जो रवा आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर बटाटा एकाच ठिकाणी राहिला आणि फक्त रवाच एका ठिकाणी राहिला तर वडे जास्त तेल पिऊ शकतात. त्यामुळे रव्याचं जे मिश्रण आहे ते आणि जो बटाटा आपण स्मॅश करून यामध्ये ॲड केला होता दोन्ही व्यवस्थित आपल्याला मी मिक्स करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपलं जे कणिक आहे ते आपल्याला रगडून व्यवस्थित असं मऊसर मळून घ्यायचं आहे. तर या इथे आपलं जे कणिक आहे ते मी अशा पद्धतीने छान मऊसर असं मळलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल लावून आपल्याला त्याला मऊ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे वडे आहेत ते व्यवस्थित आकार घेतील. तर या इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जर तुमचं कणिक खूप जास्त पातळ झालं असेल असं तुम्हाला वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ ॲड करू शकता, पण खूप जास्त पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर ॲड केलं तर वड्यांची चव बिघडू शकते. तर खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, असं कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आवडीच्या आकाराचे वडे या इथे बनवायचे आहेत. शक्यतो हे जे वडे आहेत ते बनवताना खूप जास्त मोठे न बनवता अगदी छोटे छोटेच वडे या इथे आपल्याला बनवायचे आहेत, जेणेकरून तळताना ते आपल्याला अगदी इझिली तळता येतील आणि ते पटकन व्यवस्थित असे कुरकुरीत तळले जातील. जर वडे खूप जास्त मोठे बनवले तर आपल्या कढईमध्ये गर्दी होऊ शकते, वडे कच्चे राहू शकतात आणि आपण जेव्हा वड्यांना हलवतो किंवा आलटीपलटी करतो त्यावेळी वडे फुटू शकतात. त्यासाठी अगदी छोटे छोटेच वडे या इथे मी बनवलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी मी या इथे ठेवते. तर तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये वडे बनवणार आहात त्या क्वांटिटीला अनुरूप या इथे तेल गरम करून घ्या. वडे कमी आणि तेल जास्त असं काही करण्यात काहीच अर्थ नाही आहे. तर आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे आणि अ-, एकदम कडकडत्या तेलामध्ये हे जे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर हे वडे तळताना तेलाचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला हाय ठेवायचं आहे आणि हाय फ्लेमवरतीच सर्व वडे तळायचे आहेत. तर कढईमध्ये जेवढे वडे मावतील तेवढे वडे मी एका वेळी सोडणार आहे. तर जेव्हा आपण कढईमध्ये वडे सोडतो त्यावेळी पटकन या वड्यांना धक्का लावायचा नाही. हे वडे जेव्हा स्वतःहून वरती तरंगतील, त्यांचा कलर थोडासा चेंज होईल आणि त्यावरती एक हार्ड असं आवरण येईल. त्याचवेळी आपल्याला त्या वड्यांना हलवायचं आहे. तर अशा पद्धतीच्या झाराने अगदी थोडासा टच जरी केला आणि वड्यांना थोडंसं हलवलं तरी चालेल, पण खूप जास्त टच करून ह्या वड्यांना आपण फुटवू शकतो. हे वडे तेलामध्ये फुटू शकतात, म्हणून आपल्याला अगदी अलगदपणे या वड्यांना धक्का द्यायचा आहे. तर वड्यांचं जे वरचं आवरण आहे ते थोडंसं हार्ड होतं, मग त्यावेळी हे वडे फुटत नाहीत, त्यांना स्वतःचं एक लेअर येतो वरचा, मग त्यावेळी आपण ह्या वड्यांना हलवू शकतो. तर हे जे वड्यांचा कलर आहे तो थोडासा चेंज झालेला आपल्याला दिसत आहे, मग यावेळी आपल्याला त्यांना आपण हलवू शकतो. वडे तळताना तेलावर येणारे जे बुडबुडे आहेत ते बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे हे वडे तळून घ्यायचे आहेत. आपल्या वड्यांचा जो कलर आहे तो या इथे चेंज होत चाललेला आहे. एक कुरकुरीत अशी लेअर वड्यांवरती येत चाललेली आहे. वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे वडे तयार होण्यासाठी आपल्याला हाय फ्लेमवरती वड्यांचा जो कलर आहे तो अशा पद्धतीचा येईपर्यंत व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर जसा आपला मेंदू वड्यांचा कलर असतो सेम त्याच कलरवरती हे वडे आपण तळून घेणार आहोत.
मस्त असे आपले जे वडे आहेत तळून झाले.
जेवढे मला वडे आवश्यक होते तेवढे वडे मी इथे तळून घेतलेले आहेत. त्यानंतर सोबत आपण जी चटणी बनवली होती त्या चटणीसोबत वडे मस्त असे एन्जॉय करूयात.
कशा पद्धतीने खूपच
तर या इथे आपल्या वड्यांचा आलेला जो क्रिस्प आहे किंवा जो कुरकुरीतपणा आहे तो तुम्ही इथे पाहू शकता.
कुरकुरीत आतमध्ये मैदा भाजलेला आणि वरतून कुरकुरीत तो जो मेदूवडा आहे तो इथे
अगदी इन्स्टंट आणि कोणीही पहिल्या प्रयत्नामध्ये हे वडे शंभर टक्के परफेक्ट बनवू शकतो. तर घाई गडबडीमध्ये जर कोणी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही अशा पद्धतीचे वडे नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ.